अखिल भारतीय विद्यार्थी परिषद व सृजन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यस्तरीय डिपेक्स दोन हजार पंचवीस या प्रतिष्ठित स्पर्धेत आदर्श अभियांत्रिकी महाविद्यालय विटाच्या कॉम्प्युटर सायन्स विभागाच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या ई ग्रामपंचायत प्रोजेक्टने राज्यात प्रथम क्रमांक पटकावला. या स्पर्धेत संपूर्ण महाराष्ट्रातून विविध क्षेत्रातील तब्बल तीनशे चोवीस प्रोजेक्ट सादर करण्यात आले. यातून अत्यंत काटेकोर परीक्षणानंतर ई ग्रामपंचायत या एकमेव प्रोजेक्टची प्रथम क्रमांकासाठी निवड झाली. ई ग्रामपंचायत हा प्रोजेक्ट कॉम्प्युटर सायन्सच्या अंतिम वर्षातील विद्यार्थिनी कुमारी सिद्धी निकम, ऋतुजा सावंत, मयुरी किर्दत व निकिता पवार यांनी यशस्वीरित्या सादर केला. या प्रोजेक्टला प्राध्यापक सागर माळी यांचे तांत्रिक मार्गदर्शन लाभले. ई ग्रामपंचायत या प्रकल्पाद्वारे ग्रामपंचायतीशी संबंधित सेवा जसे की शासकीय दाखले, विविध योजनांची माहिती, ऑनलाईन अर्ज प्रक्रिया तसेच नागरिकांच्या तक्रारींचे निवारण एकाच डिजिटल प्लॅटफॉर्मवर उपलब्ध करून देण्यात आले. ग्रामीण भागाच्या डिजिटायझेशनच्या दिशेने टाकलेले हे एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरले. या यशाबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिव पाटील, अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील, कार्यकारी संचालक पी टी पाटील सर, आर्थिक व्यवस्थापन संचालक रविराज सूर्यवंशी आणि संचालिका पूजा पाटील यांनी विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी विद्यार्थ्यांना प्राचार्य डॉक्टर पी एस पाटील, विभाग प्रमुख आशिष वणकुद्रे, डॉक्टर प्रवीण मदने आणि प्राध्यापक ओम चौगुले यांचे प्रोत्साहन व मार्गदर्शन लाभले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.